दादा काकाला चकवा देत पक्षफुटीनंतर महायुतीत सामील झाले आणि सहाव्या वेळेस परत उपमुख्यमंत्री झाले. विधानसभेला 41 जागा जिंकल्या, पण 41 जागा जिंकल्या म्हणजे असं नाही की कोणी काही बोलेल आणि लोक गप्प बसतील. Ajit Pawar यांच्या पक्षातील नेते, मंत्री असे काही बोलत आहेत, असे काही विधाने करीत आहेत की असं वाटतं की हे खरंच मंत्री आहेत का. जसं की माणिकराव कोकाटे सुरुवातीला म्हणतायत की आजकाल भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देतो, शेतकरी भिकारी आहे. आणि नंतर म्हणतात की नाही नाही, शेतकऱ्याकडून सरकार 1 रुपया घेतं, त्यामुळं शेतकरी भिकारी नाही आहे, सरकार भिकारी. नंतर म्हणतात की नाही नाही, कोणीच भिकारी नाही. या अशा अजित पवारांच्या पक्षातील नेत्याच्या विधानामुळे जनतेच्या भावना दुखावल्या जात आहेत, पक्षाबद्दलचा अविश्वास वाढत आहे आणि दादाला दादाचेच लोक कसे बुडवायलेत पाहूयात याबद्दल सविस्तर. फक्त एक महत्त्वाची गोष्ट, जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात सर्वात मोठा आणि गंभीर धक्का होता धनंजय मुंडे यांचा राजीनामा. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा थेट धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप झाला. विरोधकांनी रान उठवले. विजय वडेट्टीवार यांनी बीडमध्ये गुंड मंत्र्याच्या संरक्षणात खुलेआम धमक्या देत आहे असे गंभीर आरोप केले. सुरेश धस यांनी हा मुद्दा विधानसभेत लावून धरला. संतोष देशमुख हत्येच्या तपासानंतर जेव्हा हत्येचे फोटोज समोर आले, या फोटोजने महाराष्ट्राला हादरून सोडले. वाल्मिक कराडला राजकीय आश्रय मिळत असल्याच्या आरोपामुळे आरोपी हा राजकीय नेत्याचा निकटवर्तीय असल्यामुळे या केसचा पुढील तपास करण्यासाठी या तपास यंत्रणेत कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ नये, यामुळे अखेर धनंजय मुंडे यांना नैतिकतेच्या आधारावर, कशाच्या आधारावर, नैतिकतेच्या आधारावर आणि वैद्यकीय कारणास्तव मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. दुसरं म्हणजे Ajit Pawar यांच्या पक्षातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ. आरक्षण हा महाराष्ट्रातील सर्वात संवेदनशील मुद्दा. Ajit Pawar यांनी आर्थिक निकषावर आरक्षणाचे समर्थन केले, पण भुजबळांनी याला कट्टर विरोध केला. दादांनी भुजबळ यांच्यासमोरच म्हटलं की काही नेते एका विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्याचा परिणाम हा पक्षाला होतो. एवढंच नाही तर छगन भुजबळ यांना मंत्रिपदातून डावलल्याने भुजबळ यांनी जिथे मन दुखी आहे तिथे राहायचे नाही असं म्हणून मंत्रिपद न मिळाल्याचं दुःख व्यक्त केलं. छगन भुजबळ हे दुसऱ्या पक्षासोबत जातील का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. जनतेच्या रोषाचे सर्वात मोठे कारण ठरले शेतकऱ्याविषयीचे असंवेदनशील विधाने. माणिकराव कोकाटे यांनी भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयात पीक विमा दिला असं म्हटलं म्हणजे शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं. आणि नंतर म्हणतात की नाही नाही, शेतकऱ्याकडून सरकार 1 रुपया घेतं त्यामुळे शेतकरी नाही सरकार भिकारी आहे. नंतर म्हणतात की नाही नाही, कोणीच भिकारी नाही. याबरोबरच माणिकराव कोकाटे यांना जेव्हा शेतकरी कर्जमाफीविषयी विचारले तर ते म्हणतात शेतकरी 5-5 वर्ष कर्ज भरत नाही आणि जेव्हा कर्जमाफी होती तर तो पैसा हा इतर ठिकाणी गुंतवतात. एकाने जर कांदे लावले तर सगळेजण कांदेच लावतात, त्यामुळे कांद्याला भाव भेटत नाही. मग या कांद्याला भाव भेटण्यासाठी आयात निर्यातीचे धोरण, सबसिडी, MSP हे लागू करण्याचं काम कोणाचं आहे? परत म्हणता की नाही नाही, माझा मानण्याचा उद्देश तसा काही नव्हता. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा हे महान नेत्याचा सभागृहात रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला. नंतर म्हणतात ती ॲड होती, मला खेळताच येत नाही. Ajit Pawar यांनी एक वेळेस समज दिली, 2 वेळेस समज दिली, 3 वेळेस समज दिली, पण अखेर तेच शेवटी या सगळ्या नाट्यानंतर अखेर कोकाटे यांचा राजीनामा घेतला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय आणि निवडून यायचं म्हणून आम्ही तुम्हाला निवडणुकीत आश्वासनं देतो, आम्हाला ते माहिती आहे, तुम्ही फक्त आश्वासने देता, या लोकांसाठी काहीतरी करायचे सोडून त्यांच्याच समोर त्यांच्या लायक्या काढता. शेतकरी कर्जमाफीविषयी निवडणुकी अगोदर मॅनिफेस्टोत सभेत मोठमोठे आश्वासने दिली, शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा कोरा कोरा, आणि आता म्हणतायत की शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद लागलाय आणि आम्ही निवडून यायचं म्हणून असं काय बी आश्वासनं देतो. राजकारणात सत्ता येते आणि जाते, पण जेव्हा नेते लोकांच्या भावनाशी खेळतात तेव्हा जनता त्यांना बरोबर धडा शिकवते. आणि Ajit Pawar यांना सर्वात मोठा धोका हा विरोधकाकडून नाही तर त्यांच्याच पक्षातील मंत्र्याकडून आहे. या त्यांच्या पक्षातील मंत्र्याची वादग्रस्त विधाने हेच त्यांच्या पतनाला कारण ठरत आहेत. शेतकरी कर्जमाफी याबरोबरच लाडकी बहीण योजना सुरुवातीला कोणतीही वेगळे निकष न लावता महिलांना पैसे दिले, परंतु निवडणुकीनंतर वेगवेगळे निकष लावून लाडकी बहीण योजनेतील महिलांची संख्या कमी केली. लाडकी बहिणीबरोबरही सरकारने कसा धोका केला याविषयी या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.